लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यातील घाटमाथ्यावर विजांच्या कडकडाटासह गडगडाटी वादळी पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. गुरुवारपासून म्हणजे 26 डिसेंबरपासून पुढे 3 दिवस नाशिककरता येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गेल्या 3 दिवसांपासून नाशिकचं वातावरण बदलत असून सूर्यदर्शन नागरिकांना दुर्लभ झालं आहे. शहराच्या हवामानात वेगानं बदल झालेले आहे. थंडी गायब झाली असली तरी पहाटे आणि सायंकाळच्या सुमारास काही प्रमाणात बोचरे वारे वाहत असल्यानं वातावरणात नाशिककरांना गारवाही जाणवतोय. सकाळी शहरात धुके पसरत असल्याचंही चित्र गेल्या 2 दिवसापासून पाहायला मिळत आहे. काल मंगळवारी सकाळी किमान तापमान 15 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. तसेच वातावरणात आर्द्रता 96% मोजण्यात आली. तर सोमवारच्या तुलनेत मंगळवारी सकाळी दाट धुके पसरलेले पाहायला मिळाले. यामुळे दृश्यमानता देखील काहीशी कमी झालेली होती. अरबी समुद्रात 1.5 किलोमीटर उंचीपर्यंत असलेल्या आवर्ती चक्रीय वाऱ्याच्या स्थितीमुळे दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहणाऱ्या वाऱ्याद्वारे संपूर्ण कोकणसह उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात अरबी समुद्रातून आर्द्रता वेगानं लोटली जाते. परिणामी नाशिकसह 19 जिल्ह्यांमध्ये 24 तारखेपर्यंत सकाळी दाट तर कधी विरळ धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळेल. बदलते हवामान, ढगाळ हवामान आणि अरबी समुद्रातून लोटली जाणारी आर्द्रता अशा एकूणच वातावरणीय स्थितीमुळे पुन्हा एकदा बेमोसमी पावसाचं संकट उभं राहिलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे. रब्बीच्या पिकांसाठी अत्यंत धोकादायक असं हे वातावरण असल्यानं बळीराजा चिंताग्रस्त झालाय. अरबी समुद्रात 3 प्रकारच्या वाऱ्याची होणारी टक्कर यामुळे सांद्रीभवन घडून येते. घनीभवन अर्थात डायरेक्ट द्रवीकरणाची स्टेज लगेचच ओलांडून घनीभवन होऊन गारपिटीचा धोका ओढावू शकतो, असा अंदाज हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी वर्तवलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.